नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news.
Chhatrapati Shivaji Maharaj यांच्या महान विचारांचा आणि वीरतेचा वारसा लाभलेल्या आपल्या महाराष्ट्रामध्ये सध्या हत्येच्या घटनांमध्ये प्रचंड वाढ होत असल्याचं चित्र दिसून येत आहे. हे अतिशय दुर्दैवी असून महाराष्ट्राच्या गौरवशाली परंपरेला काळीमा फासणारं आहे. संतोष देशमुख यांच्या झालेल्या दुर्दैवी हत्येचा माजी मंत्री तथा शेतकरी नेते आमदार सदाभाऊ खोत यांच्या वतीने रयत क्रांती संघटना तीव्र शब्दात निषेध व्यक्त करते. अशा घटना समाजात अस्वस्थता पसरवणाऱ्या आहेत आणि त्या कोणत्याही परिस्थितीत सहन करता येणार नाहीत. महाराष्ट्र सरकार आणि प्रशासनाला आमची ठाम मागणी आहे की हत्यांसारख्या घटनांना आळा घालण्यासाठी तातडीने कठोर पावले उचलावीत. अशा गंभीर गुन्ह्यांना जबाबदार असलेल्या आरोपींना जलदगती न्यायप्रक्रियेद्वारे फाशीची कठोर शिक्षा द्यावी, जेणेकरून समाजात कायदा आणि सुव्यवस्थेचा ठाम संदेश पोहोचेल, असे रयत क्रांती संघटनेच्या वतीने इस्लामपूर वाळवा तहसीलदार सचिन पाटील यांना निवेदन देण्यात आले. यावेळी रयत क्रांती संघटनेचे राज्य प्रवक्ते लालासाहेब पाटील, बजरंग भोसले, संदीप फारणे, सुनील सावंत, मोहसिन पटवेकर, अरुण गावडे, जयवंत पाटील, शशिकांत शेळके, लालासो धुमाळ, धनाजी मोरे, संदीप पाटोळे, पांडुरंग बुसुगडे, जितेंद्र सूर्यवंशी, विक्रांत गोंदकर, स्वप्नील सूर्यवंशी, सरफराज डाके, सुनील जवादे, आदित्य कवाडे, हनुमंत सूर्यवंशी आदी उपस्थित होते. Laxman Patil, seven star news, Vita.
या ठिकाणी रयत क्रांती संघटना वाळवा तालुका यांच्या वतीने या ठिकाणी तहसीलदार आणि प्रांत या दोघांनाही संतोष देशमुख हत्या प्रकरणाने हत्या प्रकरणी या ठिकाणी आम्ही निवेदन सादर केलेलं आहे. या निवेदनामध्ये आम्ही महाराष्ट्र हा पुरोगामी विचारांचा महान महान विचारधारकांचा हा हा महाराष्ट्र, या महाराष्ट्रामध्ये मज्जालोक या गावचा सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणी या ठिकाणी या नराधमाला या ठिकाणी फाशीची शिक्षा होईल आणि हा हा आरोपी या ठिकाणी याला लवकरात लवकर त्या ठिकाणी फास्ट कोर्टामध्ये त्या ठिकाणी त्याला दाखल करून त्या ठिकाणी त्याला शिक्षा झाली पाहिजे. याकरता आम्ही या ठिकाणी रयत क्रांती संघटनेच्या वतीनं या ठिकाणी निवेदन सादर केलेलं आहे. या ठिकाणी मी आमचे सर्वच रयत क्रांती संघटनेचे या ठिकाणी पदाधिकारी उपस्थित झाले त्यांचं मनापासून या ठिकाणी आभार मानतो. त्याचबरोबर महाराष्ट्राचे माजी मंत्री आदरणीय सदाभाऊ खोत, आदरणीय सागरभाऊ खोत यांच्या माध्यमातून ही अशीच आमची विचारधारा या ठिकाणी नेहमी आपल्या सर्वसामान्य लोकांच्या पाठीशी राहील आणि या ठिकाणी हे निवेदन आम्ही या ठिकाणी सादर करतो.
संतोष देशमुख यांच्या हत्येचा रयत क्रांती संघटनेचा सदाभाऊ सदाभाऊ.